आपण पाहतच आहे, अजून मतमोजणी सुरू आहे आणि दादांची घोडदौड चालूच आहे, आपण बघतोय. आणि तुमच्या म्हणण्याप्रमाणे नक्कीच लाखाच्या पुढे लीड जायला असं दिसतंय. खरं तर मी सुरुवातीलाच बारामतीच्या मायबाप जनतेचे, सर्व मतदारांचे मी मनापासून मनापासून दादांच्या तर्फे आणि माझ्यातर्फे मनापासून सगळ्यांचे आभार मानते. त्यांनी नेहमीप्रमाणेच दादांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याची भूमिका घेतली आणि दाखवून दिलं की बारामती हे दादांचं कुटुंब आहे. खरं तर खऱ्या अर्थानं मतदार राजा शहाणा आहे, आपल्याला माहिती आहे की खूप हुशार आहे. आणि दादांचं काम जे होतं पहिल्यापासूनच, म्हणजे विधानसभेचा प्रचार म्हणजे करायला सुरुवात केल्यापासूनच बारामतीचा प्रत्येक मतदाराला माहिती होतं की दादांनी केलेल्या कामाचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्यांच्या जीवनावर झालेला प्रतिसाद, म्हणजे जो परिणाम आहे तो प्रत्येकजण बोलून दाखवत होता आणि प्रत्येकजण म्हणत होतं की आम्ही दादांच्याच पाठीशी खंबीरपणे उभं राहणार आहोत. आपल्याला माहिती तेच की जनता हुशार आहे. मी म्हटलं आपल्याला बारामतीची जनता खूप हुशार आहे. प्रत्येक नेत्यांनी मोठ्या पदावर जावं असं प्रत्येक कार्यकर्त्यांचं आणि जनतेचं तिथल्या तिथल्या मत असतं आणि तसं बारामतीकरांनी त्यांचं मत तिथे दाखवलेलं आहे आपल्या पोस्टरमधून.